महाराष्ट्रातील तीन मराठी चित्रपट ज्यांनी तोडला हिंदी चित्रपटांचा रेकॉर्ड. नंबर तीन, नटसम्राट. कुसुमाग्रज यांनी लिहिलेल्या नाटकावर आधारित चित्रपट आहे. या चित्रपटात नाना पाटेकर यांनी प्रमुख भूमिका केली आहे. हा चित्रपट एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी प्रदर्शित झाला होता. या चित्रपटाची कमाई पन्नास कोटी झाली होती. नंबर दोन, दिग्पाल लांजेकर दिग्दर्शित, ए ए फिल्म प्रस्तुत आणि अल्माइन्स क्रिएशन निर्मित मराठी भाषेतील ऐतिहासिक घटनेवर आधारित चित्रपट आहे. हा चित्रपट बाजी प्रभू देशपांडे यांच्या जीवनावर आधारित आहे. या चित्रपटाचे नाव पावनखिंड आहे. हा चित्रपट अठरा फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये प्रदर्शित केला होता. याची एकूण कमाई एकसष्ट कोटी होती. नागराज मंजुळे दिग्दर्शित मराठी चित्रपट जो एकोणतीस एप्रिल दोन हजार सोळा रोजी प्रदर्शित झाला होता. या चित्रपटाचे नाव सैराट आहे आणि याची एकूण कमाई एकशे दहा.